दादा, आज तुमच्या प्रचाराचा या ठिकाणी अ, प्रचार सुरू झालेला आहे.
हो.
अ, कसा आनंद व्यक्त करतात, काय सांगाल?
आनंद व्यक्त करतो म्हणजे आज सर्व आपली लोक जी मी पंधरा वीस वर्षापासून इथे नगरसेवक होतो, या वार्डातलं समजा पाच वर्ष अगोदर होतो, मी चेना काजूपाड्याला होतो, पण इथं जे मी काम करून गेलेलो आहे त्या लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद चांगला आहे.
अ, दादा, तुमच्यावरती आक्षेप केला जातोय की वीस वर्षापासून नगरसेवक होते परंतु आदिवासी पाड्यांचा विकास केलेला नाही असं बोललं जातंय.
हा. हा.
तुमचं काय मत आहे?
आदिवासी पाड्यामध्ये प्रत्येक जागेवरती मी काम केलेलं आहे. आता बोलणारे असेच बोलतील का काम केलेलं नाही, जिथं काही जागेचा अडचण असेल काय असेल तर ते कामं राहिली असतील, पण सर्व जागेवर मी कामं केलेली आहेत.
रस्त्यांची व्यवस्था देखील केली नाही.
रस्त्याची, पाण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे. इकडल्या लोकांनी बोलावं का नाही केलेली आहे. आणि सुरुवात होती तेव्हा कामाची सुरुवात होती इकडे, त्याच्यामुळे काय काही अभावी राहिलेली कामं.
आता नागरिकांना काय अपील करू इच्छिता?
आता आपण या वेळेला कामं करू शकतो, म्हणजे व्यवस्थित कामं करणार. आता सरनाईक साहेब आपल्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित कामं करणार सर्व.
काय सांगाल, आज अ, युवा उमेदवार म्हणून तुम्ही जनतेसमोर आलेले आहे, काय जनतेला अपील कराल?
हो. जनतेला हेच अपील करेल की यावेळी तुम्ही नवीन चेहऱ्याला संधी द्या आणि बघा वि- विकास आम्ही क्या जे पद्धतीने करतोय. दोन हजार तेवीस पासून अ, सरनाईक साहब के माध्यम से जितनी निधि हमने वार्ड वार्ड चौदह में लाई है और जो विकास की तेजी हमने पकड़ी है, उसी तरह से हमें अभी लोगों से घर घर जा रहे हैं, लोगों से उसी बेसिस पर हम मत मांग रहे हैं और इस बार हमें पक्का विश्वास है कि शिवसेना जीत कर रही है.
ताई, काय सांगाल, आज अ, एक अ, नगरसेवकाचं इलेक्शन लढण्यासाठी तुम्ही आलेले आहे, जनता तुमच्यासोबत मोठ्या प्रमाणात आहे.
खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याचा मला खूप आनंद होतोय आणि इकडच्या रहिवाशांनी पण मला खूप साथ दिली आहे. सगळ्यांनी भरघोस म्हणजे <laughs> माझा माझ्या मुलग्याचा.
काय सांगशील राहुल, आज आई म्हणून अ, खुशी व्यक्त करते की मी नगरसेवका बनले म्हणजेच माझा मुलगा बनला असं त्यांचं मत आहे. अ, काय सांगाल?
नक्कीच आता तुम्ही बघू शकता की गेले अनेक वर्षापासून इथे भाजपाची सत्ता होती आणि भाजपाच्या सत्ताचे जे भ्रष्ट नगरसेवक होते त्यांची आपण जिथे प्रभा प्रभागात प्रत्येक ठिकाणी जातोय तर तिथे एकही असं ठिकाण नाही जिथे समस्या नाही. जर बारा वर्ष जर सत्ता यांची होती, बारा वर्ष नगरसेवक जर यांचे होते तर समस्या काय आहेत? अहो तुम्ही चार वर्ष फक्त आम्हाला स- संधी देऊन बघा, एक वेळ संधी देऊन बघा, एकही समस्या प्रभागात ठेवणार नाही, ही आश्वासन नाही, आम्ही वचन देतो. आणि मला हे वाटते की जर हे लोक बारा वर्ष काही करू नाही शकत तर पुढचे काही बारा वर्ष काय करू शकतात? यांना फक्त काही गोष्टी त्यांच्या आहेत, त्यांना त्यांचं चालवायचंय, त्यांना इथे दादागिरी करायची, इथे काही लोकांना भडकवायचंय, काही लोकांना काही करायचंय आणि इथे जातीपेतीचं राजकारण करायचंय. ते राजकारण न करता आम्ही सर्व समभाव धर्म करून एकत्र होऊन या नगरसेवक जे होते, ज्यांनी काहीच काम नाही केलं, जे भ्रष्ट नगरसेवक आहे, यांना मात देऊन आम्ही नक्कीच इथे विजय प्राप्त करू. आणि त्याचबरोबर आमचे आदरणीय मंत्री महोदय सरनाईक साहेब त्यांनी या प्रभागाचं स्पेशली पूर्ण मीरा भाईंदरमध्ये प्रभाग क्रमांक चौदावर स्पेशली आशीर्वाद ठेवला आणि या आशीर्वाद स्वरूप या प्रभाग क्रमांक बनला आणि इथे सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनला, लता मंगेशकर नाट्यगृह बनलं आणि त्याच व्यतिरिक्त काही जनताला गुमराह करतायत, पण त्याच बेसिसवर सरनाईक साहेबांनी इथे आपलं अ, ब- राशन कार्ड दाखवून स्वतःच्या आईच्या नाव इंद्राबाई बाबूराव सरनाईकच्या नावाने हॉस्पिटल ओपन केलं. असा कोणता आमदार आहे ज्यांनी स्वतःच्या अ, कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या प्रभागामध्ये असं हॉस्पिटल निर्माण केलं? आपली इकडची जनता आहे जे सर्व जाऊन त्या हॉस्पिटलचा लाभ घेतात आणि अनेक पेशंट तिथे जात आहेत. त्याचबरोबर इथे इंटरनॅशनल लेवलचं स्विमिंग तलाव बनवलंय. हे कोणाच्या विचारात देखील नाही येणार, ते विचार देखील आलेत. आणि त्याचबरोबर इथे डॉक्टर अब्दुल कलाम सायन्स पार्क बनतायत. त्याचबरोबर इथे सिमेंट कॉन्क्रीट रोड, म्हणजे असे अनेक विविध कामं आहेत. असे विविध कामं आहेत ते जे नगरसेवक आहेत ते नगरसेवकांना करायची होती. रस्ता असो, गटर असो, पाण्याची समस्या असो, सर्व समस्या जर आत्ताचे आमदार करतायत, प्रभागाचे आमदार करतायत, तर नगरसेवक आपण कोणाला निवडून देतोय तर मग ते काय करतायत? ते फक्त स्वतःचा विकास करायला आहेत. तर विकास करायचा आहे यावेळी तर आपल्या न- सरनाईक साहेबांच्या या चारही उमेदवार आहेत. सरनाईक साहेबांनी बोललेलं की तुला माझा भरपूर आशीर्वाद आहे, तर आशीर्वाद स्वरूप माझ्या आईला उमेदवारी दिली. त्याचबरोबर ज्योती बाबासाहेब बंडे यांना आशीर्वाद दिला, रवींद्र माली साहेबांना आशीर्वाद दिला, आपले रामभुवन शर्मा यांचे पुत्र युवराज शर्मा साहेबांना आशीर्वाद दिला. असे आ- आपले चारही भक्कम उमेदवार आहेत. त्यांना आपले जनताला जनताला एवढंच अपील करू इच्छितो की या भ्रष्ट नगरसेवक आणि जे नगरसेवक आपल्याला गुमराह करतायत, ऐसानी वैसानी ये नी वो नी, ते फक्त आता तुमच्या दाराशी येत आहेत.
जनतेला काय अपील करू इच्छिता?
पुढचे बारा वर्ष कुठे होते तुम्ही? जनता त्याला प्रश्न विचारा. ये जब गटर का काम हो रहा था, टूट रहा था, तब तुम नहीं आए. ये मेरा घर ये हो रहा था, तब तुम नहीं आए. सब चीजें हो रही थी, तब तुम नहीं आए. अब इलेक्शन आए तो हर गली में हमको दिख रहे घूमते हुए, हमको दो, हमको दो, हमको दो. क्यों दे? जनता ये सवाल उनको पूछे. और जनता प्लीज आपसे निवेदन है, मैं बोली जनता, आप इस चार उम्मीदवार को सरनाईक साहब पे भरोसा रखिए और पूरे शिवसेना के पैनल को विजय करिए.
काय वाटतं, तुमचा विजय पक्का आहे?
हो, आता अ, सरनाईक साहेबांनी खूप कामं वगैरे केले, सगळं केले. त्याच्या त्यांच्या विश्वास विश्वासावर आम्ही अ, त्यांच्या आशीर्वाद आम्ही उभे आहे आणि आम्ही निवडून येणारच, आमचा विजय होणारच नक्कीच. जनतेची सेवा करणार आम्ही.
काय सांगाल, सरनाईक साहेबांचे काम बोलतात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये कसा विश्वास वाटतोय? नगरसेवकचं इलेक्शन आता चालू आहे.
आताच आमचे सहकारी अ, शाखा प्रमुख अ, राहुल पाटील यांनी सांगितलं की गेल्या अडीच ते तीन वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये जो मीरा भाईंदरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आदरणीय मंत्री महोदय यांच्या माध्यमातून झालं, आज त्याचंच क्रेडिट घेण्यासाठी गेल्या अडीच वर्षापासून जे घरामध्ये बसलेले नगरसेवक मतदान मागण्यासाठी आज दारोदारी भटकत आहेत आणि लोक त्यांना प्रश्न विचारत आहेत की तुम्ही कुठे होते अडीच वर्ष, की कुठे होते पाच वर्ष. आज सर्वात महत्त्वाचं पद महापौर पद आपल्या विभागाला मिळून सुद्धा आज सांगायसारखं एकही काम आपल्या प्रभागामध्ये कोणीही भाजपच्या नगरसेवकामार्फत झालेलं नाही. आणि आज सरनाईक साहेबांची मोठी लटी एक लांब लचक यादी आपल्या समोर आहे आणि त्यांचं सांगायसारखं एकही काम नाही. जे काम आपण सरनाईक साहेबांच्या माध्यमातून केले तेच काम ते आज सांगत आहेत की सूर्या डॅममधून पाणी आम्ही आणलं, बाळासाहेब ठाकरे कलादालन आम्ही केलं, नाट्यगृह आम्ही केलं आणि हे सर्व कामं त्यांचं कुठल्याही प्रकारचं योगदान नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांचा विरोध होता, एकदम निष्क्रिय नगरसेवक होते. आज जनतेचा सर्वांचा मूड बदलला, सर्व बदल करण्याच्या भावनेमध्ये आहेत आणि नक्कीच प्रभाग क्रमांक चौदा मध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये चारही नगरसेवक या प्रभागातून निवडून जातील आणि सरनाईक साहेबांचे हात मजबूत करतील अशी मला पक्की खात्री आहे.
बर्णे साहेब, ते आपल्या प्रभाग चौदा क्रमांकमध्ये एवढं स्लम मध्ये ते शौचालयाची समस्या आहे, त्याच्यामध्ये काय बोलणार आहे?
शौचालयाची समस्या जी आहेत, आता सध्या आमच्याकडं किती सात ते आठ शौचालयाचं काम चालू आहे आणि येत्या तीन महिन्यामध्ये नवीन शौचालय त्या कंत्राटदाराला सांगितलं की तीन महिन्यामध्ये तीन महिन्याचा कालावधी दिलाय, तीन महिन्याच्या आतमध्ये त्या शौचालयाचं उद्घाटन लोकार्पण होणार आहे आणि त्याचे काम तेजीत चालू आहे आणि ते सुद्धा फक्त प्रताप सरनाईक साहेबांच्या विशेष निधीतून आणि त्यांच्या विशेष प्रयत्नातून केलं जाते.